आणि आता माणसाचं तोंड नाही, आता बकऱ्याचं तोंड आहे आणि आता स्तुती करू लागला. पण ती बकऱ्याच्या तोंडाने केलेली स्तुती, ती माईक मध्ये हवा जाते फॅनची, तुझ्या माईक बंद कर. ज्या वेळेला त्या बकऱ्याच्या मुखाने त्याने स्तुती केली, भगवान शंकर एवढे प्रसन्न झाले, एवढे प्रसन्न झाले, हसायलाच लागले त्याची ती स्तुती ऐकून. म्हणून आजही भगवान भोले बाबाच्या मंदिरात गेल्यानंतर एक प्रकार आहे की जो भगवंताची स्तुती करण्याचा प्रकार आहे. ज्यांना ज्यांना माहिती ते करतात आजही. हा, भगवान भोले बाबाच्या मंदिरात गेल्यानंतर असं ओटाला बोट लावून असं करावं लागतं. कसं असं करतात, आजही करतात. ज्यांना हे शास्त्र माहिती आहे ती लोक आजही अशी स्तुती करतात, कारण का ही स्तुती दक्षाने केलेली आहे भोले बाबांची. आणि ती ती स्तुती भोले बाबाला एवढी आवडली, एवढी आवडली का भोले बाबा हसायला लागले, प्रसन्न झाले. मग ज्यावेळी तो यज्ञ पुन्हा त्या ठिकाणी प्रारंभ झाला, दक्षाला आनंद झाला आणि तो यज्ञ त्या ठिकाणी निर्विघ्नपणे आता पार पडलेला आहे. अशा अनेक प्रकारच्या कथा आपल्याला या ठिकाणी पाहायच्या आहेत. या दक्षाच्या कथेतून आपल्याला भाव काय घ्यायचा? मी सांगितलं ना, प्रत्येक कथेतला भाव आपल्याला घेऊन जायचा आहे. भाव असा घ्यायचा आहे की जोपर्यंत माणसाचं मुख आहे आपल्यालाही आपलंही मुख बदलणार आहे पुढच्या जन्मात. हा, जन्म मिळणार नाही असं नाही, जन्म मिळणार आहे. खंती ते न करा होणे गाढव कुत्रा. गाढवाचा जन्म मिळेल, कुत्र्याचा मिळेल, बैलाचा मिळेल, म्हशीचा मिळेल, कुठला जन्म मिळेल माहित नाही, पण जन्म मिळेल. पण पुन्हा माणसाचा जन्म मिळणार नाही. जन्म नाही रे आणि माणसाचा जन्म पुन्हा नाहीये. चौऱ्याऐंशी लाख योनी फिरून झाल्याच्या नंतर माणसाचा जन्म आपल्याला मिळालेला आहे. म्हणून खूप अनमोल असणारा हा जन्म आपल्याला मिळालाय गड्या. याच्यामध्ये आपण आपलं सार्थक करून घेतलं पाहिजे, आपण भक्ती केली पाहिजे, आपण भजन केलं पाहिजे. माणसाच्याच जन्मामध्ये आपण भजन करू शकतो, इतर जन्मामध्ये आपण भजन करू शकत नाही. एखाद वेळेला मंडपात एखादं कुत्रं जर आलं ना, तर आपण काही सेकंदात त्याला दगड मारून बाहेर काढून देतो. हा, कारण आपण म्हणतो त्या कुत्र्याला, हा का रे कुत्र्या, जेव्हा तुला चार पायाच्या ऐवजी दोन पाय दिले होते देवाने, हा जेव्हा तुला माणसाचा जन्म दिला होता तेव्हा तू कथेकडे कधी आला नाही. हा.
आणि आता तुला जर कथेत यायची इच्छा जरी होत असेल तरी आता आम्ही तुला कथेत बसू देणार नाही. मग दुसऱ्या जन्मामध्ये आपल्याला जरी कथा श्रवणाची इच्छा झाली तरी लोक आपल्याला कथा ऐकू देणार नाही, लोक आपल्याला भजन करू देणार नाही. म्हणून माणसाचा जन्म आपल्याला मिळालाय, आपण याच जन्मामध्ये भगवान परमात्म्याचं भजन केलं पाहिजे, कारण भजनाशिवाय पर्याय नाही. तुका म्हणे येथे भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते. आपला मोठेपणा, आपली श्रीमंती काही कामाची नाहीये. आपल्याला किती धन असलं आपल्या सोबत, आपल्या जवळ, तरी आपल्याला सोबत ते धन न्यायचं नाही. फक्त आपल्याला सोबत न्यायचंय तो म्हणजे आपण केलेला दान धर्म, आपण केलेलं भजन, आपण केलेली भक्ती, आपण केलेली सेवा. आपण जीवनामध्ये एखाद्या गोरगरीब व्यक्तीला काही सहकार्य केलं असेल ना, तर ते नक्की आपल्या सोबत येणार आहे. आपल्याला ही शिदोरी लागणार आहे की नाही जाताना? हा, लागणार नाही? दोन दिवसाचा जर प्रवास असेल तर आपण शिदोरी सोबत घेऊन जातो ना. हा, मग अनेक वर्षाचा प्रवास आपल्याला करायचा आहे पुढे, त्याच्यासाठी काहीतरी शिदोरीचं साधन आपल्याला करावंच लागेल. मग बाकी कितीही काही तुम्ही कमवून ठेवलं ते काही तुम्हाला शिदोरी म्हणून सोबत नेता येणार नाही. सुंदर असं वर्णन आहे पहा. कितने ही कमालो हीरे, कितने ही कमालो मोती, कितने ही कमालो हीरे, कितने ही कमालो मोती, लेकिन याद रखना दोस्तों, कफन को जेब नहीं होती. जे कफन असतं ना, दोन मीटर कपडा, पांढरा कपडा आणतात दोन मीटर, कुणाला? कथाकाराला नाही. दोन मीटर पांढरा कपडा आणतात, त्याला खिसा शिवून आणतात का हो? नाही. का खिसा शिवून आणत नाही? कारण तिकडे जाताना काही न्यायचंच नाही ना, सगळं इथेच. मला वाटतं पसाभर ज्वारी देतात पहा, ज्वारी देतात का पीठ देतात? आपल्याकडे काय देतात? पीठ देतात. हा, तेही पसाभर पीठ कुठपर्यंत असतं बोला ना? विसाव्यापर्यंत असतं. तिथं गेल्यानंतर तेही सोडून घेतात. असंच आहे ना? कारण मला नक्की माहित नाही, कारण माझ्यासोबत अजून बांधलंच नाही. हा, ते पीठ नाही बांधलं. सोबत काहीच न्यायचं नाहीये आपल्याला. मग जे सोबत न्यायचंय ते आपण सांभाळलं पाहिजे का जे इथंच ठेवायचंय ते कमवलं पाहिजे? कमवा तुम्ही, कमवू नका असंही नाहीये, कमवलं पाहिजे, चांगल्या मार्गाने कमवलं पाहिजे. आणि कमवलेली ती संपत्ती काही भाग सत्कार्यामध्ये दान केला पाहिजे. या ठिकाणी आमचे चंद्रहार महाराज आगळे, बरोबर ना? आगळे बाबा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा एकदा. हा फार मोठा परमार्थ त्यांच्याही जीवनामध्ये ते करतात. हर्षीवरून या ठिकाणी आले आहेत. तेही मला वाटतं उन्हाळ्यामध्ये हनुमान जयंतीचा प्रेड असतो की काय, पण सुंदर असा सप्ताह, एकटे वैयक्तिक सप्ताह त्यांच्या शेतातही सुंदर मंदिर त्यांनी बांधलेलं आहे. कारण प्रपंच करत करत परमार्थ हा सगळ्यात श्रेष्ठ परमार्थ सांगितलाय. प्रपंचही करा आणि परमार्थही करा. कितीही तुम्ही धन कमवा ते तुम्हाला सोबत न्यायचं नाही आहे. सुंदर असं वर्णन आहे बघा. सज धज कर जिस दिन मौत की शहजादी आएगी, शहजादी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी काम आएगी. हाँ. सज धज कर जिस दिन मौत की शहजादी आएगी, शहजादी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी काम आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी काम आएगी.
ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी. तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है कोई दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया बंदे खाली हाथ जाएगा.
खाली हाथ आया खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया खाली हाथ जाएगा.
तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है कोई दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. खाली हाथ आया बंदे खाली हाथ जाएगा.
खाली हाथ आया खाली हाथ जाएगा. खाली हाथ आया खाली हाथ जाएगा.
तो जब तलक ये सांसें हैं तब तलक ये रिश्ता है. जब तलक ये सांसें हैं तब तलक ये रिश्ता है. सांस जिस घड़ी टूटी रिश्ता टूट जाएगा. सांस जिस घड़ी टूटी रिश्ता टूट जाएगा. तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है कोई दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा.
सुंदर भाव आहे. तूने जो कमाया है वो दूसरा ही खाएगा, खाली हाथ आया है तू खाली हाथ जाएगा. म्हणून आपण जीवनामध्ये दानधर्म केला पाहिजे, आपण जीवनामध्ये सत्कार्य केलं पाहिजे, आपण जीवनामध्ये भजन केलं पाहिजे, नामसंकीर्तन केलं पाहिजे. हेच खऱ्या अर्थाने या कलियुगामध्ये सुंदर साधन सांगितले. कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. भगवान परमात्म्याची प्राप्ती व्हावी, आपल्याला सुख समाधान मिळावं असं जरी वाटत असेल ना, तर आपण भजन कीर्तन त्या ठिकाणी केलं पाहिजे, श्रवण केलं पाहिजे, भक्ती केली पाहिजे. आज भगवान भोले बाबाचं भजन दक्ष त्या ठिकाणी करू लागला. शिवजीला समाधान झालं. भगवान शंकर आता सती त्या ठिकाणी जळून भस्म झालेले आहे, परत कैलास पर्वतावरती जाताय. भगवान प्रभू रामचंद्रजीचं नामस्मरण करताय भगवान भोले बाबा. कारण आनंदामध्येही भजनच करतायत आणि दुःखामध्ये सुद्धा भजनच करतायत. कारण दुःख जरी आलं ना जीवनात, आपण भजनाची त्या ठिकाणी हा भजनावरची श्रद्धा, देवावरची श्रद्धा कधी कमी करायची नाही. कारण संकट येतच असतात, संकट जातच असतात. जीवनामध्ये जेवढ्या आनंदाने आपण सुखाचा स्वीकार करतोय ना, तेवढ्याच आनंदाने आपण दुःखाचा सुद्धा स्वीकार केला पाहिजे. कारण जे प्रारब्धानुसार आपल्याला आपल्या नशिबात जे लिहिलेलं असतं ते आपल्याला भोगावंच लागतं. ते कुणाला प्रारब्ध कुणाला चुकलेलं नाहीये. प्रारब्ध देवाला चुकलं नाही, प्रारब्ध देवाच्या बापाला सुद्धा चुकलं नाही. देवाच्या बापाला वसुदेवाला सुद्धा प्रारब्ध वशाने बंदीखान्यामध्ये बंद व्हावं लागलं. हे प्रारब्ध आहे, हे प्रत्येकाला भोगून संपवावं लागतं. हे कुणालाही प्रारब्धाच्या बाबतीत बायपास नाही आहे, तिथे कुठला शॉर्टकट नाही आहे. ते जेवढं आपल्या नशिबात लिहिलेलं असेल ते आपल्याला भोगावंच लागतंय गड्या. मग जसं असेल तसं प्रारब्ध आपण भोगलं पाहिजे, त्या जीवनामध्ये आपण आनंद घेतला पाहिजे आणि भगवंताची सेवा, भगवान परमात्म्याचं भजन आपण केलं पाहिजे. त्याच्याच जीवनाचं सार्थक आहे. आज भगवान भोले बाबा पुन्हा त्या ठिकाणी समाधीस्थ आहेत. आता पुन्हा देवता येणार आहेत भगवान परमात्म्याची समाधीतून देवाला बाहेर काढण्यासाठी. आता सर्व देवता त्या ठिकाणी एक तारकासूर नावाचा राक्षस सर्व देवतांना त्रास देतोय आणि त्या राक्षसाच्या त्रासातून कंटाळून सर्व देवता पुन्हा भगवान भोले बाबांकडे यायला निघालेले. पण आता सर्व देवता वैकुंठातून, स्वर्गातून, ब्रह्मलोकातून निघालेले. पण सर्व देवतांना आता कैलासात येता